Hello everyone, royal kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि खास म्हणजे हे मोदक करण्यासाठी आपण साच्याचा वापर अजिबात करणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं आपण सर्वप्रथम एक कढई घ्यायची आहे. त्या कढईमध्ये एक वाटी पाणी ओतायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. इथं तुम्ही साजूक तुपाऐवजी तेल जरी वापरलं तरीही चालेल. आता या पाण्याला आपण एक उकळी आणून द्यायची. एक उकळी आली की आपण यामध्ये मैदा टाकून घेणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये मैदा टाकून घेऊया. इथं मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. आपण जेवढं पाणी घेऊ तेवढाच आपल्याला मैदा घ्यायचा आहे किंवा आपण जेवढा मैदा घेऊ तेवढाच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. दोन्ही सेम प्रमाण वापरायचं आहे. आता हे चांगलं एक जीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मैदा पाण्यामध्ये मिक्स होण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये हा मैदा पाण्यामध्ये मस्त असा मिक्स होतो. हे बॅटर तयार आहे. आता याला आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. इथं तुम्ही मैद्याऐवजी तांदळाचे पीठ देखील घेऊ शकता. हे बॅटर मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला गरम आहे तोपर्यंतच मळून घ्यायचं आहे, पण लगेचच आपण जर मळायला घेतलं तर आपल्या हाताला भाजेल. त्यामुळे तुम्ही सुरुवातीला असं मॅशरच्या साहाय्याने किंवा तांब्या फुलपात्र त्याला खालून तेल लावून त्याच्या साहाय्याने देखील तुम्ही त्याला मळून घेऊ शकता. ही स्टेप अत्यंत महत्त्वाची आहे. ही उकड थंड न करता याला लगेचच असं आपण मळून घ्यायचं आहे. आता उकड कोमट झालेले आहे, आपल्या हाताला सोसवेल अशी झालेली आहे. आपण याला हातानेच मळून घेऊया. आपण भाकरीचं पीठ जसं मळून घेतो ना, अगदी तसंच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण जितकी चांगली ही उकड मळून घेऊ तितके मोदक न चिरता चांगले तयार होतात. तुम्ही इथं बघू शकता मी ही उकड चांगली मळून घेतलेली आहे. एकदम मऊसर पीठ होईपर्यंत ही उकड मळून घेतलेली आहे. आता आपण मोदकासाठी जे सारण लागतं ते तयार करून घेऊया. इथं आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक चमचा किंवा एक पळी तेल ओतायचं आहे आणि त्यामध्ये कट करून घेतलेले बदाम टाकायचे आहेत.
जास्त वेळ नाही, फक्त एक ते दीड मिनिट आपण याला भाजून घेणार आहोत. हे बदाम चांगले भाजले की आपण यामध्ये काजूचे तुकडे टाकायचे आहेत आणि दोन ते तीन मिनिट आपण याला परतून घेणार आहोत. काजू लगेचच भाजले जातात, पण बदाम भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपण अगोदर बदाम टाकायचे आहेत आणि नंतर काजू टाकून हे भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झालं की आपण यामध्ये किसून घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे. इथं तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी ओल्या नारळाचा देखील वापर करू शकता. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून हलका तांबूस रंग येईपर्यंत याला आपण भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता, हलका तांबूस रंग येईपर्यंत आपण याला भाजून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा वाटी टाकून घेऊया गूळ. खोबरं एक वाटी होतं, त्यामुळे इथं आपण गूळ हा अर्धा वाटी घेतलेला आहे. आपण जेवढं खोबरं घेऊ त्याच्या निम्मा आपल्याला गूळ वापरायचा आहे. इथं तुम्ही गुळाऐवजी साखर देखील वापरू शकता. सारण असं घट्टसर होईपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता, सारण घट्टसर बनलेलं आहे. आता याला आपण काढून घेऊया. आता आपण मोदक तयार करायला घेऊया. तुम्हाला जर मोदक छोटे किंवा मोठे करायचे असतील तर तुम्ही त्या आकारामध्ये गोळा घ्यायचा आहे. आपण पुरण भरण्यासाठी जसा गोळा तयार करून घेतो ना, अगदी तसाच गोळा इथं आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मध्यभागी थोडंसं जाड ठेवायचं आणि कडाने थोडंसं पातळ करून घ्यायचं. तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्ही हा गोळा लाटून देखील घेऊ शकता. आता याला दोन बोटांनी दाबून अशी याची पाकळी तयार करून घ्यायची. अगदी सोपं आहे, फारसं काही अवघड नाही. तुम्ही एक दोन वेळा ट्राय केलं की तुम्हाला ही नक्की जमेल. तुम्हाला जर वाटलं उकड थोडीशी पातळ झालेली आहे तर तुम्ही त्याला मैदा लावू शकता, किंवा जर उकड फार घट्ट झाली तर तुम्ही त्याला तेल किंवा पाणी देखील लावू शकता. आता आपण यामध्ये सारण टाकून याचा मोदक तयार करून घेऊया. भरपूर असं सारण टाकायचं, त्यामुळे मोदक खायला चांगले लागतात. आता याच्या पाकळ्या आपण अशा कोणत्याही एका साईडनी करून घ्यायच्या.
आणि याला फिरवतानाही आपण त्या साईडने फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे पाकळ्यांचा आकार एकाच दिशेने जातो आणि मोदक दिसायला सुंदर दिसतो. पाकळ्या जवळ आल्या की यांना फक्त बोटाने एकत्र आणायचं, त्यामुळे पाकळ्या मोडल्या जात नाहीत. तुम्ही इथं बघू शकता मोदक तयार आहे. आता याला मोदकाच्या वरच्या बाजूने आपण एका चमच्याच्या सहाय्याने रेषा पाडून घेऊया, त्यामुळे मोदक हा एकदम साच्यामध्ये केल्यासारखा वाटतो. बघा किती सुंदर वाटत आहे, एकदम साच्यामध्ये केल्यासारखा. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे मोदक तयार करून घेऊया. इथं मी सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता यांना आपण उकडून घेऊया. यासाठी इथं मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं होतं गरम करायला. मोदक वाफवून घेण्यासाठी इथं मी एक चाळण घेतलेली आहे. याला आपण तेल लावून घ्यायचं, जेणेकरून मोदक यामध्ये चिकटू नयेत म्हणून. आता आपण यामध्ये एक एक करून सगळे मोदक ठेवून घेऊया. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी सगळे मोदक ठेवून घेतलेले आहेत. आता याला आपण वाफवून घेऊया. यावरती आपण एक ताट ठेवून घ्यायचं आहे आणि याला दहा ते पंधरा मिनिट वाफवून घ्यायचं. पंधरा मिनिट झालेले आहेत. पंधरा मिनिटानंतर तुम्ही इथं बघू शकता मोदक चांगले वाफवले गेलेले आहेत आणि हे आता आपले मोदक खाण्यासाठी तयार आहेत. साच्याचा वापर न करता मोदक बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही घरी नक्की बनवा. अगदी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही घरी नक्की बनवा. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत.